नमस्कार, S News Maharashtra मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. निवडणुका आणि मायबाप सरकारच्या निर्णयामुळे यंदाचा तळीरामांचा थर्टी फर्स्ट फुल टू धमाल, फार्महाऊस, रेस्टॉरंट्स सज्ज. सध्या महाराष्ट्रात विशेष करून मुंबई ठाण्यात महापालिका निवडणुकांचा धुरळा उडत असताना अशातच यावर्षीचा थर्टी फर्स्ट आल्याने आणि यावर कहर म्हणजे आपल्या वेगवान गतिमान मायबाप सरकारने खास तळीरामांसाठी बियर बार पहाटे पाच वाजेपर्यंत उघडे ठेवण्याची परवानगी दिल्याने यंदाचा सरत्या वर्षाचा निरोप समारंभ व नवीन वर्षाचे स्वागत धूमधडाक्यात फुल टू धमाल होणार आहे. यासाठी फार्महाऊस, रेस्टॉरंट, उपहारगृह, नदी किनारे, पिकनिक स्पॉट, बीच सज्ज झाले आहेत. नगर परिषदांच्या निवडणुकीनंतर आता मुंबई ठाण्यात महानगरपालिकांच्या निवडणुका जाहीर झाल्या आहेत. इच्छुक आजी माजी कार्यकर्ते, पदाधिकारी निष्ठा विष्ठा बाजूला सारून इकडून तिकडे बेडूक उड्या मारत आहेत. कार्यकर्ते, मतदार यांना हे पटत नसताना केवळ आपली चंगळ होते म्हणून यांच्या मागे फिरत आहेत. दिवसाची रात्र करून घर, गल्ली, चौक असे फिरून आपल्या भावी नेत्याचा प्रचार करत आहेत. मग दिवसभर थकलेल्या भागलेल्या कार्यकर्ते यांचा शिणवटा थकवा घालवण्यासाठी मटण, चिकन, दारू याचा पुरता बंदोबस्त केला जात आहे. नेमकी अशा परिस्थितीत थर्टी फर्स्ट आला आहे, त्यामुळे तो मोठ्या प्रमाणात साजरा करता यावा म्हणून जंगल भागातील फार्महाऊस, नदीचे किनारे, बीच, रेस्टॉरंट, उपहारगृह, हॉटेल बुकिंग झाली आहेत. मागेल ते मिळेल अशी योजना राबवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. या सगळ्यामध्ये आपल्या वेगवान निर्णय गतिमान सरकारने या तळीरामांसाठी डायरेक्ट पहाटे पाचपर्यंत बियर बार उघडी ठेवण्याची परवानगीच बहाल केली आहे. त्यामुळे ही थर्टी फर्स्ट फुल टू धमाल होणार आहे. यामुळे बिचारे पोलीस मात्र केवळ नाकाबंदी, ब्रेथ ॲनालायझर तपासणी, ड्रंक अँड ड्राईव्हच्या केसेस करणे आणि विशेष पथके सज्ज ठेवणे एवढंच काम करणार आहेत. त्यामुळे मुंबई, ठाणे, कल्याण, डोंबिवली, भिवंडी, उल्हासनगर या भागातील कार्यकर्ते थर्टी फर्स्टच्या जोरदार तयारीला लागले आहेत. काही तर आज म्हणजे शनिवार आणि रविवार याच दिवशी थर्टी फर्स्ट साजरा करणार असल्याची माहिती मिळत आहे. यामुळे गावठी कोंबडा, चिकन, मटण, मच्छी आणि मदिरा भलतेच भाऊ खाऊ लागले आहेत. S News Maharashtra साठी संजय कांबळे, सहसंपादक.
तर S News Maharashtra मध्ये स्वागत आहे आपलं सर्वांचं. आत्ता सर्वत्र महाराष्ट्रामध्ये अ, महानगरपालिकांच्या निवडणुका अ, त्यांचा धुरळा उडत आहे. आपल्या ठाणे जिल्ह्याचा मुंबईचा विचार केला तर मुंबई महानगरपालिका असेल, ठाणे महानगरपालिका, के डी एम सी असेल, उल्हासनगर असेल, बदलापूर, अंबरनाथ वगैरे असेल, या निवडणुकांचा धुरळा अ, उडत आहे.
आणि कार्यकर्ते जोमाने प्रचार करत आहेत, अ, नेते देखील जोमाने प्रचार सभा घेत आहेत आणि अशामध्ये आता थर्टी बस आलेला आहे. आणि थर्टी बस आल्याला त्याच्यामध्ये अजून एक आनंदाची गोष्ट अशी आहे की सरकारने या थर्टी बस साजरा करण्यासाठी पहाटे पाचची परवानगी दिलेली आहे. त्याच्यामुळे या दिवसाचा त- या हा जो थर्टी बस आहे तो खरंच फुल टू धमाल होणार आहे. आणि त्या त्या धर्तीवर आपल्या परिसरातले फार्म हाऊस देखील अ, बुक बुकिंग होत आहे. आज आपण मानिवली येथील अ, विश्वासराव फार्म हाऊस या ठिकाणी उभे आहोत आणि त्या फार्म हाऊसमध्ये नक्की किती बुकिंग झाले, काय परिस्थिती आहे ते आपण जाणून घेणार आहोत. सरकारच्या या निर्णयामुळे खरंच अ, तळीरामांना देखील अ, तळीरामांसाठी देखील ही आनंदाची गोष्ट आहे आणि स एकूणच पोलीस यंत्रणेला देखील त्यांचा ताण कमी झालेला आहे, कारण पहाटे पाच वाजेपर्यंत परवानगी असल्यामुळे पोलीस फक्त नाकाबंदी, ब्रेन अनालायझर किंवा इतर ड्रंक अँड ड्राईव्ह ह्या वगैरे केस करतील, परंतु एकूणच तळीरामासाठी हा आनंदाचा अ, निर्णय आहे. आणि मग यासाठी फार्म हाऊसवाले म या आपल्या संदर्भात या संदर्भात काय बोलतात आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. हा, काय सांगाल, अ, सरकारने पहाटे पाच वाजेपर्यंत बिअर बार चालू ठेवण्याचा निर्णय घेतला, तुम्ही फार्म हाऊसचे मालक आहात, काय सांगाल?
हो, ठीक आहे. हा बिअर बार आणि जे काय कार्यक्रम आला या इलेक्शनच्या गडबडीमध्ये तिथे हा जो थर्टी फर्स्ट आहे तो आनंदमय आणि उल्हासित सर्वांना मजेत केला पाहिजे. आणि ते पोलिसांचा जो ताण होता, ऐकलं काय, हा ताण फार कमी प्रमाणामध्ये होऊन होऊ शकतो आणि तो स्टाफ इतर कामासाठी वापरता येऊ शकतो.
तो कमी झाला. हा, तो कमी झाला.
I wish you all of you your tourist happy new year आणि शांतमय जीवन जगता यावं असं व्हावं.
कल्याणसाठी संजय कांबळे, ठाणे.
तुमची साथ आमची. S News Maharashtra चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.